नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. तर ऋषी पंचमी हे भारतीय संस्कृतीतील एक अतिशय महत्त्वपूर्ण व्रत आहे. आपल्या पुराणांमध्ये महिलांसाठी अनेक व्रत आणि त्यांचे महात्म्य सांगितलेले आहे. त्यातील हे एक व्रत आहे. ऋषी पंचमी हे व्रत महिलांसाठी असून हे व्रत केल्याने नकळत झालेल्या अनेक पापांचे निवारण होते. हे व्रत करण्यासाठी काय करावे आणि त्यासंबंधित संपूर्ण नियम व अटी आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर सर्वात पहिले आपण बघणार आहोत ऋषी पंचमी म्हणजे काय. तर ऋषी पंचमी हे अतिशय महत्त्वाचे एक धार्मिक आणि पारंपरिक व्रत आहे, जे भाद्रपद शुद्ध पंचमीला येते. या दिवशी महिलांनी मासिक पाळीमध्ये नकळत झालेल्या चुकांचे निवारण होण्यासाठी देवता आणि सप्तऋषी यांची क्षमा मागून शुद्ध होण्यासाठी हे व्रत केले जाते. पूर्वीच्या काळी मासिक पाळीमध्ये स्त्रिया बाजूला बसत, कुठलेही काम करायचे नाही आणि एका खोलीत, बंद खोलीत बसून राहायचे. एकत्रित कुटुंब असल्याने ते सर्व शक्यही व्हायचे, परंतु सर्वच महिलांना असे शक्य नव्हते. त्यामुळे आपल्याकडून मासिक पाळीत झालेल्या चुकांचे निवारण होण्यासाठी ऋषी पंचमी हे व्रत महत्त्वाचे आहे. ऋषी पंचमीचे महत्त्व काय आहे हे आता आपण जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार असे सांगतात की एका गावामध्ये ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. शेती करून ते आपला उदरनिर्वाह करत. एक दिवस ब्राह्मण स्त्रीला मासिक पाळी आली. तिने विटाळ असताना घरात स्वयंपाक केला व पतीला खाण्यास दिला. त्यामुळे तिला पाप लागले. पुढील जन्मात तिला कुत्रीचा व तिच्या नवऱ्याला बैलाचा जन्म मिळाला आणि ते दोघे आपल्या मुलाच्याच घरी होते. त्यांचा मुलगा मात्र मोठा धार्मिक होता. पूजापाठ, ब्राह्मण भोजन तसेच श्राद्ध पक्षही करत असे. एक दिवस मुलाच्या घरी श्राद्ध होते. त्या मुलाने ब्राह्मणांना भोजनास सांगितले. खिरीचा स्वयंपाक बनवला, परंतु त्या खिरीच्या भांड्यामध्ये सापांनी गरळ ओतली आणि हे त्या कुत्रीने बघितले. खीर ब्राह्मणांनी खाल्ली तर ते मरतील आणि मुलाला दोष लागेल म्हणून ती कुत्री त्या खिरीच्या भांड्याला जाऊन शिवली. हे तिच्या सुनेने बघितले आणि रागाने तिने चुलीतले जळते लाकूड कुत्रीला मारले. सुनेने ती खीर फेकून दिली आणि दुसरा स्वयंपाक बनविला. सर्वांचे भोजन झाले आणि सर्व खरकटे फेकून दिले. कुत्रीला त्या दिवशी काहीच खायला दिले नाही. रात्री बैलाजवळ येऊन बसली आणि त्याला सर्व घडलेला प्रकार सांगितला. बैल तिला म्हणाला, आपल्या मुलांनी आज घातलेल्या श्राद्ध व्यर्थ गेले. मलाही आज काहीच खायला दिले नाही. नांगराला झुपले, तोंड बांधले आणि मारले.
बैल म्हणाला, मागच्या जन्मी तू विटाळमध्ये घरात स्वयंपाक केला आणि तो मला खाऊ घातला, यामुळे मला बैलाचा आणि तुला कुत्रीचा जन्म मिळाला. हे त्यांचे बोलणे त्यांच्या मुलाने ऐकले. त्याला खूप पश्चाताप झाला. मुलाने दोघांनाही खायला दिले. दुसऱ्या दिवशी चिंताग्रस्त होऊन मुलगा घोर अरण्यात निघून गेला. त्याला तिथे ऋषी भेटले आणि त्यांनी मुलाला चिंतेचे कारण विचारले. मुलाने सर्व कथा ऋषीला सांगितली आणि माझ्या आई वडिलांना मोक्ष कसा देता येईल हे विचारले. तेव्हा ऋषींनी त्या मुलाला ऋषीपंचमीचे व्रत करण्यास सांगितले. ऋषींनी सांगितलेल्या व्रत पद्धतीने मुलाने ऋषीपंचमीचे व्रत केले. त्या व्रताच्या पुण्याने त्या मुलाच्या आईवडिलांना मोक्ष मिळाला. तर आता आपण जाणून घेऊया ऋषीपंचमी ही कशी साजरी करावी, व्रत करण्यामागची पद्धत कशी आहे. तर या दिवशी सर्वात प्रथम स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. आघाड्याच्या काड्यांनी दात घासावे. नदीवर जाऊन स्नान करून पूजा मांडावी. 7 ऋषी, 1 गणपती आणि 1 अरुंधती अशा 9 सुपाऱ्या मांडाव्या. एका तामणामध्ये तांदळावरती या सुपाऱ्या मांडाव्या आणि त्यांची मनोभावे पूजा करावी. 7 पत्री, 7 फुले, 1 नारळ, 8 जानवे, 1 पंचा, 9 खारका, 9 खोबरे, 9 बदाम, बांगड्या, 25 विड्याचे पाने, गूळ, पंचामृत आणि अत्तर हे सर्व साहित्य अर्पण करावे. पूजा झाल्यानंतर मनोभावे ऋषीपंचमीची कहाणी वाचावी. ऋषीपंचमीचे नियम काय आहेत? तर बैलाच्या कष्टाने तयार झालेले अन्न खाऊ नये. काही ठिकाणी म्हशीचे दूध पिले तर चालते. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून घराबाहेर न जाता आधी काहीतरी खाऊन उपवास सोडावा. अशी मान्यता आहे की उपवास सोडण्याच्या आधी कुत्र्याचे तोंड बघू नये. सप्तऋषी कोण होते आणि त्यांची नावे काय आहेत तर हे जाणून घेऊया. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येकाचे कुळानुसार गोत्र असते. प्रत्येकाचे गोत्र हे ऋषीपासून निर्माण झालेले असते. म्हणून ऋषी आपले पूर्वज आहेत. त्यांच्याबद्दल कृतज्ञता म्हणून हे व्रत केले जाते. त्यांची नावे पुढीलप्रमाणे. सप्तऋषींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ. स्त्री ऋषींची प्रतिनिधी म्हणून माता अरुंधतीची पूजा केली जाते.
नंबर 1, कश्यप. मरीची ऋषींचे पुत्र कश्यप हे सप्तऋषींमधील एक आहे. 2. अत्री. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्री यांच्या घरी श्री ब्रह्मदेव, चंद्र, श्री विष्णू, भगवान दत्तात्रय आणि शिव दुर्वास या नावाने जन्म घेतला. 3. भारद्वाज. देवगुरु बृहस्पती यांचे भाऊ उतथ्य यांचे पुत्र भारद्वाज. 4. विश्वामित्रा. प्रभू श्रीराम हे विश्वामित्रा यांना आपले गुरु मानत आणि गायत्री मंत्राचे द्रष्टे. नंबर 5, गौतम. ब्रह्मदेवाचे पुत्र व माता अहिल्याचे पती. त्र्यंबकेश्वर येथे नकळत हातून गोहत्या झाल्याने त्या पापाचे निवारण करण्यासाठी तपश्चर्येने स्वर्गातून गोदावरी नदी धर्तीवर आणली. जमदग्नी. जमदग्नी हे परशुरामाचे पिता आणि ब्रह्मर्षी होते. नंबर 7, वशिष्ठ. प्रभू श्रीरामांचे गुरु आणि महर्षी वेदव्यास यांचे पणजोबा. ही सर्व माहिती तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.